महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यातील जिल्हा रुग्णालयासमोर दोन गटात वाद होऊन तुंबळ हाणामारी व दगडफेक झाली. त्यात 6 जण गंभीर जखमी झाले. शेत जमिनीवरून सासू आणि सून यांच्यात झालेल्या वादातून ही घटना घडली. सासूचे नाव राधाबाई दिंडे आणि सुनेचे नाव शारदा दिंडे. दोघेही जालना तालुक्यातील मालेगाव शेंद्रा येथील रहिवासी असून त्यांच्या शेत जमिनीवरून वाद सुरू आहे. कालही आपसात मारहाण करण्यात आली होती. दिंडे यांच्या पतीवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. या दरम्यान आज दोन्ही बाजूचे लोक जिल्हा रुग्णालयात पोहोचले आणि जमिनीच्या वादातून त्यांच्यात दगडफेक झाली, तर 6 जण जखमी झाले आहेत. सध्या जिल्हा रुग्णालयात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
रुग्णालयासमोर दोन गटात तुफान दगडफेक झाली, काही जण जखमी, पण नेमकी काय दगडफेकीचं काही कारण समोर आलंय?
बरोबर आहे. शारदा राजाराम दिंडे नावाची एक महिला आहे माळेगाव शेंद्रा तालुका हद्दीमध्ये. तर ह्यांचे आणि सासूचे, सासू राधाबाई तुकाराम दिंडे यांचे आपसात शेतीवरून वाद आहे आणि त्या वादाचं पर्यवसान काल त्यांच्यात आपसात भांडणं झाले होते. त्यातला शारदा राजाराम दिंडे यांचा नवरा जो आहे तो सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे, ट्रीटमेंट सुरू आहे. आणि ही ट्रीटमेंट सुरू असताना यातील जे वडार समाजाचे बाकीचे यांचे पाहुणे रावळे सगळे जमा झाले. त्यात परभणीचे पण 5 लोक होते आणि माळेगावचे काही. तर यांनी आपसात झुंज करून इथं सार्वजनिक ठिकाणी आपसात झुंज करून सरकारी दवाखान्याच्या पुढच्या प्रिमायसेसमध्ये दगडफेक केलेली आहे. त्याच्यातले जखमी जवळपास 6 जखमी सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे ट्रीटमेंट घेत आहेत आणि बाकीचे लोक सगळे पळून गेलेले आहेत. सध्या आरोपी इथे उपलब्ध नाहीत आणि हे 6 लोक आहेत, यांच्यावर पण आम्ही गुन्हे दाखल करणार आहे.
काही अँब्युलन्स आणि रिक्षाचं पण नुकसान झालं.
हा, दगडफेकीत अँब्युलन्सचा पण काच फुटलाय असं मला त्या अँब्युलन्सचा ड्रायव्हर बोलत होते, ते पण याच्यात ऍड होईल. प्रॉपर्टी डॅमेज ऍक्ट नुसार कारवाई होणार आहे.
या दगडफेकीमध्ये किती जण जखमी झाले, त्यांची नावं काय?
एक 6 लोक जखमी आहेत. गणेश शेवाळे, प्रभू शिराळे, प्रकाश शिराळे, शारदा दिंडेची बाई ऑलरेडी आहे इथे, म्हणजे जिच्यामुळं कारण झालेले अरुण अशोक शिराळे, आणि माहिती घेणं चालूच आहे अजून. मोरे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.